राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागली असता राज्य निवडणूक आयोगाने प्रभाग रचनेची तयारी सुरू केली असून ऑक्टोबरपर्यंत निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नागपुरात बोलताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजप निवडणुकीसाठी सज्ज आहे असा दावा केला. तसंच चलता सेतु केंद्र नावाचा एक नवकल्पनात्मक उपक्रमही त्यांनी जाहीर केला, ज्यामुळे गावागावात सरकारी सेवा पोहोचतील. राज्यात पुन्हा एकदा लोकशाहीचा उत्सव रंगणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुकांची तयारी सुरू झाली असून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात पत्रकार परिषदेत स्पष्ट सांगितलं की भाजप पूर्णपणे निवडणुकीसाठी सज्ज आहे. भाजपचे संघटन पर्व पूर्ण झालं असून नवीन प्रदेशाध्यक्ष लवकरच जाहीर होईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यात तेरा हजार पदांवर निवडणुका होणार असून ज्यामुळे नवीन नेतृत्व उभं राहील आणि स्थानिक विकासाला गती मिळेल असं बावनकुळे म्हणाले. ते पुढे म्हणाले की विकास निवडणुकांशिवाय शक्य नाही. निवडणुका होत नाही तोपर्यंत सामान्य माणसाचा आवाज पोहोचत नाही. बावनकुळे यांनी आणखी एक महत्त्वाचा उपक्रम जाहीर केला. चलता सेतु केंद्र म्हणजे गावागावात पोहोचणार मोबाईल सेवा केंद्र, ऑनलाईन सेवा, प्रमाणपत्र, मालमत्ता वाद यावर उपाय. आता नागरिकांना कलेक्टर ऑफिसात जायची गरज भासणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार सर्व सरकारी प्रक्रिया डिजिटल होत आहेत. डिजिटल महाराष्ट्राची ही दिशा आता गावातल्या माणसांपर्यंत पोहोचते आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेचे रिपोर्ट.
आता इतकं लोकाभिमुख केलं आहे महसुली प्रशासनाला की पुढच्या काळामध्ये आमचा विचार आहे की फिरते सेतू केंद्र तयार करायचे. जसं आपलं पथक असतं, ॲम्ब्युलन्स असतं, त्या प्रकारच्या मोठ्या प्रमाणावर बसेस तयार करून, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एक सेटअप तयार करून गावोगावामध्ये जाऊन सेतू केंद्र गावागावात जाईल. कास्ट सर्टिफिकेट पासून तर मृत्यू प्रमाणपत्रापर्यंत सर्वच बाबी आम्ही गावागावात पोहोचवण्यासाठी काम करतो आहे. महाराष्ट्राचं सरकार लोकाभिमुख सरकार, गतिमान सरकार म्हणून जेव्हा आम्ही काम करतो, घरपोच लोकांना सेवा मिळाली पाहिजे आणि सर्वच सेवा ऑनलाईन झाल्या पाहिजे. घर बसल्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवर या ठिकाणी सेवा प्राप्त झाली पाहिजे, याकरता सरकारने तयारी केली आहे.